Birthday to you, happy birthday, happy birthday Aditya, happy birthday to you.
नाही नाही, थोडं चमकी गेली त्यांच्यावाल्या.
तर मंडळी पाहू शकता तुम्ही, या बाई आमच्या आदित्याचा बड्डे आणि आता त्याचे चालले पहा घरातलं डेकोरेशन. काय एवढं भारी डेकोरेशन नाही, छोटं डेकोरेशन बनवणं चालू आहे आता घरातलं. हे पहा, हे फुगे गिगे लावलेत काही आता दोन तीन.
चमकी गेली.
इथे एक मोठा फुगा लावलाय आणि इथे चालू आहे आमचा भाऊ चाललाय त्यांचं आता फुगे बनवणं. इथं तोंडानंच हवा फुगणं लागायला लागली पहा या फुग्याला.
कोण पडून नाही ना.
हा, हे पाहू शकता तुम्ही आता. धर.
तर मंडळी पाहू शकता तुम्ही, आमचं घरातल्या घरातच डेकोरेशन बनवणं चालू आहे. काही एवढं मोठा कार्यक्रम नाही, काय नाही, आपलं गरिबीचाच बड्डे आहे. मग मंडळी
ही मोठ्या फुग्यातली चमकी होती ही.
याच्यात टाकायला पाहिजे होती, पण त्यांना जरा कुठं आले टाकायचं.
चालू आहे आता, काही फुगे फुगायला लागलेत.
त्यांना कुठे द्या नाही पाहिजे ना.
<clears throat> हे आमचा आदित्य बसले खाली.
हे पण याच्यात बसकट झाली ती मागची बारीक चमकी.
आता चालू चिटकून गिटकून घेऊ भीतीला.
हा, त्याच्यात ती पुरं पाकिट पडले असते, बरोबर आहे.
हम्म, हे पण मी याच्यात फुग्यात किती टाकली. अहो, बाईला बोलवा हो.
थोडं जाईन बरं पूजा. त्याला पहिलं एक फोन परत काय.
चला तर मंडळी, आता हे लावून घेऊ आपण भिंतीला.
लांबून काढायचं थोडंसं मागून.
इथं फुगे गिगे लावून घ्यायला आपण आता.
तुमच्या आई बाबा बोलला.
लावणं चालू आहे आता हे. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत नक्कीच पूर्ण बघा मंडळी.
अहो, बाईला बोलून आणा ना कोणतरी.
तर मंडळी पाहू शकता तुम्ही, झाली आता आमची पूर्ण बड्डेची तयारी. आदित्याचा बड्डे आहे आज आमच्या लहान मुलाचा. तुम्ही पाहू शकता. हे पहा आता चालले नटणं खटणं. हे का स्वाती इकडे पाय, हे पहा कसं नटणं खटणं चालू आहे आता. बड्डेची तयारी, आता ही बड्डेची तयारी. चला आता तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघत राहा मित्रांनो. तर मंडळी तुम्ही पाहू शकता, हे छोटंसं डेकोरेशन बनलेलं आहे आम्ही घरच्या घरीच. हे आमच्या भावानं बनलेलं आहे डेकोरेशन. हे आमच्या आई बसलेले आहेत. यांना तीन चार दिवस झालेले मुंबईहून आलेले आहेत ते, बरं नव्हतं लागाना त्यांना. ही पहा आमची अंजलीबाई. अंजो तेव्हा नटली पहा, ती दादाचा बड्डे आहे त्याच्यामुळे नटली पहा ही, आहे का. ही आमचे वडील आहेत बसलेले. आणि आला पाहिलं की ड्रेसिंग ग्रेसिंग घालून आहे का, बड्डे बॉय आला, कपडे कपडे घालून लगे. त्याच्या आईनं कपडे आणलेले होते, त्याला कपडे आणले होते आईनं.
तर मंडळी पाहू शकता, हे आमचा छोटासा केक आणलेला आहे आदित्यला. आणि हे काही लेकरांना बिस्किट ते आणले त्याला गिफ्ट म्हणून. चालली तयारी आता, त्याचा टायमिंग झालेला बड्डेचा.
मला ते
हा, तुलाच आहे.
असल बिस्किटच आले काय आज?
हा काय?
मला यायला तर उशीर झाला.
हा ना. हा म्हण पुढे
Happy
Birthday to you. Happy birthday. Happy birthday Aditya. Happy birthday to you.
तू वाजव टाळ्या. तू वाजव.
काय वाज रे?
टाळ्या वाजव.
अरे फटाके तर पडा ते.
चालले मी.
बस बस
एखादा राहू द्या.
बस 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 चाकू पुढे.
हाय बाय चौथी ते पूजा ते आणून दिलं माझ्या टोपलं ते.
झाला पहा त्याचा बर्थडे आता चालले.
हा धर.
तुम्ही हे करता टोपलं आणून दिलं माझ्या.
आता केक गिक चारा लागलो त्याला.
धर बाई घे.
हे आमची अंजलीबाई पण उभा आहे इथं साईडला.
हा, बैस ना बैस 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 बैस.
फुगा धरलेला आहे तिनं हातामध्ये पण.
फोटो काढायला त्याच्याला सगळ्याचे फोटो काढा. आम्ही सगळ्यापासून परिचय पाहिजे वगैरेसाठी जाय जाय.
त्याला केक गिक चारून घेऊ आता.
आता काय म्हणले आम्हाला रोहिलं गेलं.
हा खाऊन घेत असत. हा
सकाळी बाट लावल्या मला काल बाट लावल्या. हा
अंजली इकडे ए पोगरे इकडे.
जाऊन पहा तुम्ही.
आता उद्या रोहिला गडला जाऊन पाहते. हा
तिथं ते फॉर्म भरीत पैसे काढून घेते कोणी शिलीप भरते.
अंजली पण आली पहा आता केक चारायला. केक <laughs> तिला पण चारलाय केक.
करा काय
इकडे पाय अजय इकडे.
<laughs> अजयला पण आवाज दिला केक खायला.
अजय.
हे त्याचा मोठा भाऊ आहे अजय, त्याला केक चारलाय. ते भैया आलाय, भैया म्हणतो मला चारू द्या केक. आता सगळे आमच्या आजूबाजूचे लेकरं आहेत मंडळी, पाहू शकता तुम्ही. इकडे चिवडा भरणं चाललंय. आमच्या आई चिवडा भराली प्लेटमध्ये. लेकराला वाटून देऊ आता. हे त्याचे चुलता आहे, त्याचा अंकल नानी केक चार लागले त्याला. हे बसलेले लेकरं पहा सगळे. हे एक चुलता आहे त्याचा, आमचा चुलत भाऊ आहे. पण आमचे सगळे फॅमिली म्हणजे असं एकत्र आहे, पाहू शकता तुम्ही.
ते पाहिलं
एक घेऊ का मी?
अरे गंधगी काही नाही भाऊ
घेऊ.
आणि आमचे आई वडील पण आले त्याला केक चारला.
हा
असं
हे केक चारला लागले त्याला.
हा
आवीला चारा कोणतरी लवकर.
<laughs>
हा इकडं कर बाई.
ते कॅडबरी दिले नाही त्याला.
आण वर पाय वर पाय वर.
कुठे ठेवली कॅडबरी?
ते ते होती.
थांबा, हे फोटो.
तर मंडळी पाहू शकता, हे आमचं छोटंसं फॅमिली छोटंसं सेलिब्रेशन होतं मित्रांनो. हे सगळे फुगे फोडलेले पहा लेकरांना. आता फटाके झालं माझ्या तोंडात आहे का? हे लागले फुटाला फुगे.
कसं होतं कोण उलट तोंड होत ते मला.
ते पाहू शकता आमचे आई वडील, हे
तोंडाला म्हणजे गालाला लावायचंय काय?
नाही बा, असं धरा.
आमचे आई वडील मंडळी, हे पाहू शकता. हा खा. लाईक करा मंडळी, लाईक करा. हे पहा आमचा मोठा मुलगा आहे अजय, त्याला आई बाबा केक चारले त्याला पण.
आता तो काय करतो ना, आता दोन मुली उली केक घे, तिकडे लाव बाबाला, माझ्याकडे लाव.
हा हा रे भाऊ, घे घे सगळा.
घे त्याची कॅडबरी, त्याची फोडू नको भाऊ, त्याची घेऊ नको.
हा आई बाबा तोंडामध्ये घाल तू पण.
उली उली लाव.
हा हा आणि फोन कर पाय. हा
हा इकडे बाबाकडे कर. हा फोन कर पण पाय. हा
तर आई वडिलांना केक चारलाय मंडळी. आता आम्ही पण आलोय त्याला केक चारायला.
फोटोकडे पाहायचं, मोबाईल कड.
पाहू शकता तुम्ही,
हसा जरशी
आदित्यला पण चारलाय, आजीला पण चारलाय. हे दोन मुले आमचे,
इस्माईल,
हसा ना जरशी, कोणीच हसाय ना,
छोटासा परिवार आहे
व्हिडिओ येतो.
असं ना जर.
आमचा.
इस्माईल करा.
कोणीच हसाय ना, सगळ्यांनी
हे आणि ही छोटीशी आमची सुखी फॅमिली, आनंदी फॅमिली मंडळी.
बस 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 बस. तर मंडळी हे आमचा छोटासा परिवार तुम्ही पाहू शकता. तर मंडळी तुम्ही पाहिला आमचा छोटासा परिवार
अय पूजा,
हा थांबा.
झाला, त्याचा बर्थडे गिड्डे झालेला आता आधी त्याचा
केक खायला या.
धर आता हातात घेऊन खाती.
केक खायला या, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा चॅनल.
तर मंडळी आमचे असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा मंडळी.
घे खाई, हातावर घे ना तर हातावर.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.